छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवात साजरी. कजगाव तालुका bhadgaon इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विचार व्यक्त केले व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या मुलांना सकल मराठा महासंघाच्या वतीनं भेटवस्तू देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शिवव्याख्याते दत्तू मांडोळे यांनी शिवचरित्र यावर आधारित व्याख्यान दिले. यावेळी सरपंच रघुनाथ महाजन, उपसरपंच सादिक मनियार, सामाजिक कार्यकर्ते दिनेश पाटील, माजी उपसरपंच समाधान पवार, नाना मिस्त्री, गडबड बोरसे, अनिल पाटील, दशरथ पाटील, चेतन पवार, अनिल महाजन, एकनाथ महाजन, ग्रामपंचायत सदस्य मांगीलाल मोरे, दिनेश टेलर, पुंडलिक सोनवणे, अनिल टेलर, धर्मराज हिरे, हरी बोरसे, निवृत्ती बोरसे, आनंदा पाटील, किरण शिंदे, अण्णा बोरसे, पप्पू बोरसे, रवींद्र साठे, रघुनाथ पवार, निलेश बोरसे, ग्रामस्थ व शिवप्रेमी सकल मराठा संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवजयंती निमित्त रात्री मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलंय. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारी, bhadgaon, जिल्हा जळगाव.
Loknayak News.